नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गेटवे येथे घडलेल्या बोट दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका कार्यक्षेत्रातील बोटिंग सुविधा उपलब्ध असलेल्या सर्व तलावांवर आवश्यक ती सुरक्षिततेची खबरदारी घेण्याच्या सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात एकूण 35 तलाव आहेत. त्यापैकी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मासुंदा तलाव, उपवन तलाव व आंबे घोसाळे या ठिकाणी नागरिकांच्या मनोरंजनासाठी पॅडल बोट व मशीन बोटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मासुंदा तलाव येथे 35 पॅडल बोट व 2 मशीन बोट, उपवन तलाव येथे 16 पॅडल बोट व 1 मशीन बोट, तर आंबे घोसाळे तलाव येथे 4 पॅडल बोट व 1 मशीन बोट उपलब्ध आहे. सदरगामी ठेकेदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. बोटिंगसाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेल्या सर्व उपाययोजना अंमलात आणाव्यात. तसेच बोटिंगसाठी जाताना प्रत्येक नागरिकांसह सेफ्टी जॅकेट परिधान करण्याची सक्ती करावी. जे नागरिक याला विरोध करतील त्यांना बोटिंग करण्यास देऊ नये, असे आदेशही महापालिका प्रशासनानं दिले आहेत. तसेच बोटीमध्ये buoys ring rope safety jacket ठेवणं याबाबतच्या सूचनाही संबंधित ठेकेदारांना देण्यात आल्या आहेत. आज पर्यावरण विभागाच्या उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बैनाडे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी बोटिंग सुविधा उपलब्ध असलेल्या तिन्ही तलावांना भेट देऊन सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय व बोटिंग संदर्भात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये अशाही सूचना यावेळी संबंधितांना देण्यात आल्या आहे. महानगरपालिकेतर्फे वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे बोटिंगसाठी येणाऱ्या नागरिकांनी पालन करावं, असंही आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. ठाण्यातील किसननगर विभागात स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट, स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी दर्शवला विरोध. मुंबईच्या धर्तीवर आता ठाण्यात देखील अदानीचे स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट घालण्यात येत असल्याचं समोर येत आहे. अदानी कंपनीनं नियुक्त केलेल्या खासगी कंत्राटधारकांमार्फत ठाण्यातील किसननगर विभागात विद्युत पुरवठा करणारे महावितरण कंपनीचे वीज मीटर बसवायला सुरुवात करत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या स्मार्ट मीटरला स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी विरोध दर्शवलाय. ठाण्यातील किसननगर, शिवाजीनगर, श्रीनगर, रतनबाई कंपाऊंड येथील नागरिकांकडून हा विरोध दर्शवण्यात आलाय. या संदर्भात शिवसेनेचे माजी नगरसेवक राम रेपाळे व दीपक वेतकर तसेच स्थानिकांनी प्रतिक्रिया दिली, पाहुयात.
सर्वप्रथम हे स्मार्ट मीटर बसवण्याचं तेव्हा आम्हाला कळालं. तसं पाहिलं तर त्या अधिकाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधणं गरजेचं होतं, परंतु त्यांना तसं वाटलं नाही की बाबा लोकप्रतिनिधी चर्चा करावी. परंतु नंतर जेव्हा आम्ही स्वतःहून विचारलं तर तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की फक्त कमर्शियल ठिकाणी आम्ही हे मीटर्स लावणार आहोत. परंतु आता तसं न होता यांनी डायरेक्ट रेसिडेन्शियल इथेच मीटर लावायला घेतले आणि मग त्याच्या मीटरची साईज पाहता एक वागळे इस्टेट हा विभाग हा सर्वसामान्य लोक राहतात इथे आणि आमच्याकडे छोटे छोटे गल्ले आहेत, त्यांची जी साईज तुम्ही बघाल मीटरची तर कम्पॅरेटिव्हली आताचे मीटर खूप मोठी आहे आणि मग एवढी जागाही उपलब्ध आपल्या किसननगरमध्ये होणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे मीटर बसवल्यानंतर ते सर्वसामान्याला परवडेल अशी बिलं येणार आहे की आवाच्या सव्वा बिलं येणार आहे, त्याची आम्हाला माहिती घेणं गरजेचं आहे. नाही तर आता लावून जातील, जसं पाण्याचे मीटर लावले आणि गेले असं नको व्हायला. ते सक्सेस होण्यासाठी आम्हाला पूर्णपणे त्याचा अभ्यास करायला लागेल आणि त्या महावितरण कंपनीने आमच्याशी चर्चा करायला पाहिजे. जर आम्हाला योग्य वाटलं तर आणि तरच आम्ही त्याला लावण्यास परवानगी देऊ, अन्यथा आमचा विरोध कायम राहील. कारण आमची बांधिलकी जनतेशी आहे. जिथे जनतेचं नुकसान होणार असेल तर अशा कुठल्याही प्रपोजलला आम्ही मदत करणार नाही. आणि जे खरोखर जर लोकांच्या फायदेशीर असेल तर त्याचा विरोध करण्याचं काही कारणही नाही. परंतु आमच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता डायरेक्ट तुम्ही रेसिडेन्शियल ठिकाणी जर तुम्ही मीटर लावणार असाल आणि ते होऊ शकत नाही, कारण का तिकडे जागाच उपलब्ध नाहीये, तर तुम्ही कसं तरी लावून जाणार. उद्या पावसाळ्यामध्ये एखादं शॉर्ट सर्किट झालं, अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही त्याचा विरोध केलेला आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत आम्ही आमचा पूर्ण अभ्यास होत नाही तोपर्यंत अशा कुठल्याही प्रकारचे मीटर्स आमच्या विभागात आम्ही लावून देणार नाही. त्यांनी आमच्याशी संपर्क साधला नाही, पण ज्यावेळा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या की साहेब हे जबरदस्तीने आमच्याकडे मीटर्स लावत आहेत, त्यावेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि सांगितलं, साहेब जर आमच्या नागरिकांचा विरोध असेल आणि आमचाही अभ्यास नाहीये आणि आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमची बांधिलकी जनतेशी आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला हेच शिकवलेलं आहे की बाबा, लोकांच्या भल्यासाठी जे जे काय असेल त्याला संपूर्ण पाठिंबा, विरोधासाठी विरोध बिलकुल नाहीये. परंतु जर लोकांचं नुकसान होणार असेल तर आम्ही कडाडून विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
कल्याणमध्ये मराठी माणसाला परप्रांतीयांकडून मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच ठाण्यातही परप्रांतीय सुरक्षा रक्षकाने एका मराठी महिला रिक्षा चालकाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. या घटनेची माहिती मिळताच मनसेनं धाव घेत त्या सुरक्षा रक्षकाला चांगलाच चोप दिला. रिक्षाचालक महिलेने भाडं नाकारल्यावरून हा वाद उद्भवला होता. ठाण्यातील विवियाना मॉलमध्ये खरेदी करून निघालेल्या एका ग्राहकाचे रिक्षा भाडे महिला रिक्षा चालकानं नाकारलं. यावरून मॉलमधील सुरक्षा रक्षकाची महिला चालकासोबत वादावादी झाली. त्यानंतर एकमेकांना शिवीगाळ करत प्रकरण हातघाईवर आलं. सुरक्षा रक्षकानेही महिला रिक्षा चालकावर हात उचलला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आणि महिला रिक्षा चालकांसोबत असलेल्या काही व्यक्तींनी आक्रमक भूमिका घेतली. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मॉल प्रशासनाला जाब विचारत सुरक्षा रक्षकाला घेरून बोलावून घेत चोप दिलाय. तसेच संताप व्यक्त करून अविनाश जाधव यांनी संबंधित सुरक्षा रक्षकावर कारवाईची मागणी केली आहे. महिला रिक्षा चालकाच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी विशेष लक्ष देऊन अशा घटनांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी मनसेनं केली आहे.
तो अरे ठीक है ना, तू उनको हकल रहा था उधर से, उसके लिए उसने मारा ना तुझे, तो तू मारेगा नहीं उसको? तू कंप्लेंट करना चाहिए ना मॉल में. तू सिक्योरिटी ऑफिसर है ना, तो तुझे कंप्लेंट करना चाहिए ना मॉल को. तूने कंप्लेंट करना कि मारना है उसको? उसके नाक से खून आने तक तूने उसको मारा, हाँ? हाँ भाई.
सॉरी बोल दीजिए.
इसको क्या करेंगे अभी आप? क्या कार्रवाई करोगे इसके? मॉल क्या कार्रवाई करणार? तुम्ही कंप्लेंट करा त्याची. तुला मारलंय त्याचं काय? त्याचा गुन्हा दाखल करून टाका. मॉलतर्फे गुन्हा दाखल करून टाका त्याच्यावर. हा?
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आयोजित सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचा दुसरा दिवस भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून गेले 19 वर्ष देवीची मनोभावे आराधना केली जात असून हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातोय. या उत्सवात आकर्षक अशी सजावट करण्यात आली असून विलोभनीय असं देवीचं रूप आहे. या ठिकाणी परमपूज्य धरमदासजी महाराज यांच्या वतीनं होम हवन सुरू आहे. या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी करत देवीचं दर्शन घेतलंय. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तिन्ही वेळेस महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून भाविक मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून सलग 10 दिवस विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी कोपरी आयडॉल सीझन 3 सिंगिंग कॉम्पिटिशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांपासून तरुणांनी सहभाग घेत हिंदी, मराठी गाणी सादर करत संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. या संदर्भात अशोक जग्यासी व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी Vision Maharashtra न्यूजशी संवाद साधलाय. पाहुयात.
लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग. कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल है माया जा. कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल है माया जा. वो दुनिया मोरबा, ये दुनिया ससुराल, जाके बाबुल से नजरें मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग.
प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है हमने, लेकिन उसकी क्रेडिट हम देंगे भरत भाई को. भरत चौहान जी को हमारे ऊपर इतना विश्वास रहता है कि वो फुल फ्री हैंड देते हैं हमको. कोई भी एंट्री लेना है, नहीं लेना है, वो पूरा हमको फ्रीडम देते हैं. ये बहुत अच्छी बात है. और हमारे साथ ये युवा जुड़े हुए हैं, साहिल करके है, दीपू भाई है, एक टीम है. मैं अकेला नहीं हूँ, मेरी टीम है जो मुझे साथ देती है. और गाने तो आप सुन ही रहे हो, एक से एक बेहतरीन है. और सबसे बड़ी बात है कि हमको ये 2 दिन के अंदर 40 एंट्रीज मिल गई है. तो मैंने पूछा इसका कारण क्या है, तो किसने बताया ये पिछले 2 सीजन जो हुए हैं ना, उसमें जजमेंट इतनी परफेक्ट आई है, कोई पार्शलिटी नहीं होती है. और जजेस थाना से भी नहीं है, बाहर बॉम्बे से आते हैं, जिन्हें हमारे इधर का कुछ भी पता नहीं. तो हम तहे दिल से शुक्रगुजार है जजेस का भी, और आप पत्रकार लोग भी आते हैं, हम सबका मनोबल बढ़ाते हैं. तहे दिल से शुक्रगुजार है. Thank you.
स्थानिक कलावंत माध्यमातून कसे आभार मानले जातील आता?
उनका साथ तो हमेशा रहता है. ये प्रोग्राम तो एक है, वो 365 दिन हमारे साथ जुड़े हुए हैं, रात हो दिन हो. हमको तो कुछ भी काम होता है, हम सवेरे उनको फोन कर देते हैं और दोपहर तक प्रॉब्लम सॉल्व हो जाती है. और हमारे, मैं गौतम मार्केट में रहता हूँ, हमारे सोसाइटी ने भी आज सोचा है कि हम भरत जी का सत्कार करेंगे एज अ मोस्ट एक्टिव नगर सेवक.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.